नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक जाधव. स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मी चाललो आता प्रति शिर्डीला, म्हणजे शिरगावला, तळेगावच्या पुढे जे साईबाबांच्या दर्शनासाठी. मी, माझी बहीण आणि माझे मम्मी पप्पा आम्ही चौघजण चाललो आहे. तर भेटतो तुम्हाला. हे बघा बहीण असं नाही, हे बघा, बघू शकता तुम्ही माझी बहीण. नाही, माझी मम्मी. आता चाललो आम्ही शिरगावला, भेटतो तुम्हाला शिरगावला जाऊन. मित्रांनो, आता थांबलो आम्ही कामशेटपाशी, जरा काम आहे आमचं. तुम्हाला भेटतो आता, आम्ही निघणार आहे थोड्या वेळाने. आता मित्रांनो, आम्ही निघतो आता इथून. गाड्यांचा फुल आवाज येतोय. आता निघतो आम्ही इथून. जॅकेट घालतो, थांबा एक मिनिट. थंडी वाजायला लागली फुल आम्हाला. जॅकेट घातलेलं आहे, आता आम्ही निघतो, भेटतो तुम्हाला नंतर. तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचले शिरगावला, प्रति शिर्डीला म्हणजे. आता जातोय आम्ही हळूहळू. आज थंडी खूप आहे, जॅकेट पण काढून ठेवलेत आम्ही. खूप माझ्या मम्मीला लय थंडी वाजते, ते स्कार्फ बांधले फुल. मला पण लय गार वाटते आता थंडी फुल. तरी आम्ही आलो एवढ्या लांब रात्रीचं पण. मित्रांनो, हे बघू शकता, ही एंट्री आहे मंदिराची. आलोय मी मंदिर आलोय मी मंदिराच्या आतमध्ये आता. तर हाय वाटतंय थोडं, थंडी तर वाजते फुल. इथं खूप शांत शांत आहे मंदिर, म्हणजे गर्दी आहे रात्रीची पण थोडीफार. आलोय आम्ही दर्शन करून बाहेर. एवढी गर्दी नव्हती दर्शनासाठी. फोटो काढतात ते माणसं, त्यांचा फोटो मध्ये डिस्टर्ब नसते करायचं. आपण काढताना लोक पण डिस्टर्ब नाही करत. थंडी तर वाजते, एवढी गर्दी नव्हती आज दर्शनासाठी. लगेच दर्शन भेटतं दोन मिनिटात. तुम्ही पण येऊ शकता इथं. संध्याकाळची गर्दी नसेल मला वाटतं. आता आम्ही फिरतो थोडे इथं. मित्रांनो, हे शनीश्वरचं मंदिर आहे. इथं आता आम्ही पाया पडतो, तर भेटतो तुम्हाला इथं पण पाया पडून. आता आम्ही काढतोय थोडे फोटो. इथे एक फोटो काढायचे, मम्मीचे मम्मीचे फोटो काढतो जरा, भेटतो तुम्हाला नंतर. द्वारकामाई इथं आलो आम्ही आधी सावडीच्या आधी. मित्रांनो, आले आता आम्ही त्या मंदिरातून पण बाहेर. मस्त होतं तिथे, एकदम शांत वाटत होतं. तुम्हाला मी आता इथे व्हिडिओ टाकतो, तुम्ही पण त्यातूनच दर्शन घ्या साईबाबाचं. चला भेटतो तुम्हाला. इथं आहे ना एकदम शांतता आहे, जास्त आवाज नाही काय नाही, मन प्रसन्न होईल. तुम्ही पण या. तर तळेगावच्या तिथं साईडला सोमाटण्याच्या आहे ना तिथं शिरगाव आहे. नक्की या तुम्ही, भेट द्या इथं.
थांब त्यांचं होऊ दे.
आता आम्ही इथं अजून एक मंदिर होतं, हनुमानाची आणि गणपतीची मूर्ती होती तिथं, तर तिथं पण आम्ही दर्शन घेतले. तिथं पण दोन मूर्त्या चांगल्या आहेत, बघू शकता. आता अजून इथं दोन तीन फोटो काढतो आम्ही. मी आणि माझी बहीण आता जागा शोधतोय मस्त फोटो काढण्यासाठी. तर फोटो रात्रीचे नीट चांगले येत नाही, तर हिला स्टोरी बिरी टाकायची. तर काय आहे, तर काय करणार आता, काय करणार, फोटोसाठी जागा शोधतोय आम्ही आता, भटकतोय इकडून तिकडून इकडून तिकडं.
कोण बोलले? मी नाही भटकत गाईज, हाच भटकतोय because त्याला तुम्हाला दाखवायचं सगळं.
तर तुम तुम्हाला दाखवायचं म्हणून भटकतोय. मला बघा तुमची किती काळजी आहे, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, आता आम्ही व्हिडिओ व्हिडिओ काढलेत मस्त स्टोरी ठेवण्यासाठी, फोटो पण काढले एक दोन. तर मम्मी पप्पांनी प्रसाद घेतलाय, ते गेलेत पुढं. आता आम्ही पण जातो, बघू. मित्रांनो, आले आम्ही मंदिराच्या बाहेर, आता जातो घरी गाडीवर मस्त, तुम्हाला दाखवतो नंतर काय होते. थंडी खूप आहे, म्हणजे खूप प्रमाणाच्या बाहेर थंडी. Guys, we are back in winter costumes. तर आता जॅकेट बिकेट घातले फुल, आता जातो गाडी, खूप थंडी वाजते आम्हाला. तर जातो नॉन स्टॉप घर पे. आलो आम्ही झुडिओला, आता थोडं फिरतो इथं पण, बघू भेटतो तुम्हाला काय झालं तर. आलो आता झुडिओच्या आतमध्ये आम्ही, बघू काहीतरी बघतो माझ्यासाठी हिच्यासाठी. मित्रांनो, आता आम्ही शॉपिंग केली, फुल खायचं बियचं घेतलं, आता जातो आम्ही बाहेर. आता निघतो इथे आलो आता बाहेर, खूप थंडी वाजायला लागली आता बाहेर आल्यापासून. तर जाते है अब सीधा, किधर जाते है मालूम नहीं, गाडी चलाते. मित्रांनो, आता जेवून बिवून आलो आम्ही, तर चाललोय घरी, घरी चाललोय. भेटतो तुम्हाला आता आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, भेटूया लवकरच नवीन व्लॉगमध्ये. व्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.